नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी म्हणून adesh bandekar यांना ओळखले जाते. घरोघरी जाऊन त्या घरातील गृहलक्ष्मीचा सन्मान करणारे adesh bandekar समस्त महिला वर्गाचे लाडके भाऊजी बनले आहेत. छोट्या पडद्यावरील होम मिनिस्टर या कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या घराघरात जाऊन पोहोचलेले महाराष्ट्राचे लाडके भाऊजी यांना एक दोन दिवस नाही तर सातत्याने गेले 20 वर्ष प्रेक्षकांचे मनोरंजन केले. परंतु त्यांच्यावर काही दिवसाअगोदर जीवघेणा एक वाईट प्रसंग आला होता. मित्रांनो, ईश्वराच्या कृपेने ते आज आपल्याला दिसत आहेत, कारण त्यांना अचानक भरपूर घाम येऊ लागला आणि उलट्या जुलाब सुरू झाले होते. अवघ्या 10 मिनिटातच हा प्रसंग त्यांच्या जीवावर बेतला. नाडीचे आणि हृदयाचे ठोके अचानक बंद पडले होते. त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले. रुग्णालयातसुद्धा त्यांना रक्ताच्या उलट्या झाल्या. त्यांची प्रकृती खूप चिंताजनक झाली होती, परंतु सुदैवाने आणि ईश्वराच्या कृपेने adesh bandekar यांच्यावर उपचारादरम्यान डॉक्टरांना यश आले आणि त्यांची प्रकृती बरी झाली आणि ते आता आपल्या सर्वांमध्ये दिसत आहेत. तर तुम्हाला adesh bandekar आवडतात काय ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.